तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की सध्या नवी मुंबईमध्ये एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा गाजत आहे आणि तो म्हणजे सिडकोच्या घरांच्या न परवडणाऱ्या किमती आणि एकंदरीत दिलेला कार्पेट एरिया. यावरून आपण पाहिलेलं आहे की जे कोणी सिडकोचे विजेते आहेत ते नाराज आहेत आणि सिडकोच्या विजेत्यांनी सिडकोच्या या किमतीविरोधात किंवा याच कार्पेट एरियाच्या विरोधात कुठेतरी वेगवेगळ्या मार्गाने आपली मागणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपलं जे काही म्हणणं आहे ते मांडण्याचा प्रयत्न नक्कीच केलेला आहे आणि विविध माध्यमातून ते आपला रोष व्यक्त करत आहेत. आणि आपण पाहिले की जे काही सिडकोच्या घरांची किमती आहेत त्याची सुरुवातच मुळात पाहिली होती की आपण याच्या विरोधात मानवी साखळी तयार करण्यात आली होती. त्याशिवाय वेगवेगळे निवेदने देण्यात आली होती, वेगवेगळे अर्ज करण्यात आले होते, जे काही इंजेक्शन मोर्चासुद्धा काढण्यात आला होता. पण तरीसुद्धा सिडकोवरती याचा काहीही परिणाम होत नव्हता. आणि तरीसुद्धा या सिडकोच्या विजेत्यांनी आम्ही कुठेही थांबणार नाही, आम्ही कुठेही झुकणार नाही, थोडक्यात काय तर हम झुकेंगे नहीं असा एक पवित्रा घेतला आणि आपला लढा सुरू ठेवला. आणि अखेरीस कुठेतरी आता या लढ्याला एक चांगल्या प्रकारचं यश येऊ शकते किंवा येणार आहे अशी शक्यता निर्माण झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता खरं तर जे कोणी सिडकोचे विजेते आहेत मित्रांनो, खरंच ते खूप स्ट्रगल करतायत, खूप मोठा संघर्ष देत आहेत, खूप लढा लढतायत. कारण तो जेव्हा एखाद्या गोष्टीची मागणी करतो तेव्हा ते पूर्णत्वास नेण्यासाठी, त्या मागणीसाठी खूप काही गोष्टी कराव्या लागतात. आणि इथे सुद्धा सिडकोच्या विजेत्यांनी अनेकांचे दरवाजे ठोठावले, अनेकांचे उंबरठे झिजवले, परंतु त्यांना यश येत नव्हतं. आणि म्हणून मागे पाहिले की साधारणतः हा जो काही लढा आहे मित्रांनो तो साधारणतः मागील 1.5 ते 2 महिन्यापासून सुरू आहे आणि हा लढा दिवसेंदिवस अधिक तीव्र केला जात आहे. आणि यामुळं जे कोणी सिडकोचे विजेते असतील, जे कोणी सिडकोचे योद्धे असतील, जे कोणी सिडकोचे फायटर्स आहेत त्यांना मात्र RK property न्यूजचा सलाम. कारण त्यांची जी काही जिद्द आहे मित्रांनो, ते जिद्दीला पेटून उठलेले आहेत की आम्हाला ह्या घराच्या किमती कुठेतरी कमी झाल्या पाहिजे. आता इथे मात्र आपल्याला असे दिसून येते की काही काही विजेते असे आहेत की ते दुरून पाठीमध्ये आहेत, म्हणजे ते प्रत्यक्ष सहभागी होत नाहीत, ते फक्त बघतायत की हा जो काही मोर्चा काढतायत, जे काही लढा देत आहेत त्यांचा लढा कुठपर्यंत तो लढा म्हणजे यशस्वी होईल याचं बाहेरून ते पाहणी करतायत, प्रत्यक्ष उतरत नाहीत. परंतु अशा विजेत्यांच्या बद्दल आपण एक सांगू शकतो की हम कपडे संभालते हैं तुम लढाई लढो, असे काही विजेते या ठिकाणी असल्याचं दिसून येत आहे. परंतु जेवढे विजेते मित्रांनो जेन्युअनली जर एकत्र येऊन तुम्ही लढा दिला, एकत्र येऊन तुम्ही त्याचा उठाव केला तर नक्कीच त्याला यश येतं, हा आजपर्यंत इतिहास आहे. आता याच्यामध्ये मी काही 10 ते 15% विजेत्यांना मी बाजूला ठेवेल, ज्यांना घरे परवडणारी आहेत, ज्यांना बजेटमध्ये आहे, ज्यांना होम लोन झालेलं आहे त्यांना मी बाजूला ठेवेल. पण बाकी विजेत्यांचा मात्र इथे सिडकोच्या बाबतीत विचार करणं अतिशय आवश्यक आहे, कारण अनेकांनी ही घरे ऑलरेडी सरेंडर केलेली आहेत, अनेक जण आता सरेंडर करण्याच्या मार्गावरती सुद्धा आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, या विजेत्यांनी जो काही संघर्ष सुरू ठेवलेला आहे तो संघर्ष शनिवारी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या दरे गावापर्यंत पोहोचलेले आहेत. कारण जे कोणी विजेते आहेत या विजेत्यांपैकी जवळजवळ 35 विजेते आणि त्यांचा जो कोणी संचालक मंडळ असेल त्यांनी दरेगावी जाऊन त्यांची भेट घेतली आणि तिथे त्यांनी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्र्यांना, आपल्या राज्याच्या गृहनिर्माण मंत्र्यांना, आपल्या राज्याच्या नगरविकास मंत्र्यांना हे पटवून सांगितलं की कशा प्रकारे ह्या किमती जास्त आहेत, कशा प्रकारे इथे हेळसांड होते, कशा प्रकारे कार्पेट एरियामध्ये फसवलं जाते. आणि म्हणून हे जेव्हा त्यांना समजून सांगितलं तेव्हा मात्र उपमुख्यमंत्र्यांनी लागलीच सिडकोच्या उपाध्यक्षांना फोन केला, व्यवस्थापकीय संचालकांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की ही संपूर्ण प्रक्रिया तुम्हाला स्थगित करावी लागणार आहे. जोपर्यंत याच्यावर काही ठाम निर्णय होणार नाही, जोपर्यंत याच्याबद्दल काही ठोस पावले उचलली जाणार नाहीत तोपर्यंत हा निर्णय लागू आहे किंवा तोपर्यंत ही प्रक्रिया थांबावी असे त्यांनी आदेश दिलेले आहेत. आता फक्त त्यांनी फोनवरून जरी आदेश दिले असले तरी त्याच्या संदर्भातलं जे काही अपडेट आहे प्रॉपर शासकीय अपडेट ते लवकरच रिलीज केलं जाईल असं आम्हाला समजलेलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो की हे आदेश दिले तरी Cidco जे काही Cidco आपल्या मतावर ठाम आहे की आम्ही किमती कमी करणार नाही असे त्यांचं एक धोरण आहे. पण आता याच्यावर काय परिणाम होऊ शकतो, खरंच घराच्या किमती कमी होतील का, हा खूप मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. कारण उपमुख्यमंत्र्यांनी जे काही भाष्य केलेलं आहे त्याच्या संदर्भात अनेक न्यूजपेपरमध्ये आजच्या तुम्ही पाहिलं असेल की वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या आलेल्या आहेत. आता नेमकं मुख्यमंत्र्यांच्या बाबतीमध्ये जे काही पेपरला बातम्या आल्या आहेत आपण पाहू शकतो की Cidco सोडतधारकांची उपमुख्यमंत्र्यांच्या दारे गावी धडक, घरांचे दर कमी करण्यासाठी घातली साथ. हे आहे पुण्यनगरी दिनांक 21 एप्रिल. नंतर दुसरं बघा, सिडकोच्या परवडणाऱ्या घरांच्या प्रक्रिया त्वरित स्थगित करण्याचे उपमुख्यमंत्री शिंदे यांचे आदेश, सोडतधारकांनी घेतली दरे येथे शिंदेंची भेट. पुढारी जो आहे 21 एप्रिलचा. त्याच्याशिवाय सकाळी वृत्तपत्रामध्ये बघा, घरांचे दर कमी करण्यासाठी उपमुख्यमंत्र्यांना साकडे अशी बातमी सुद्धा आलेली आहे. म्हणून अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातून पाहिल्या असतील. आणि म्हणून आता इथे कुठेतरी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री, नगर विकास मंत्री, लक्षात घ्या मित्रांनो, ह्याच्यापूर्वी जो काही स्ट्रगल झाला होता, ह्याच्यापूर्वी जो काही संघर्ष झाला, ह्याची सुरुवात नवी मुंबईतील मनसेचे शहराध्यक्ष माननीय गजाननजी काळे यांच्या अध्यक्षतेखाली ही सुरुवात झालेली आहे. म्हणजे मानवी साखळी तयार केली होती, त्याच्यानंतर इंजेक्शन मोर्चा काढला होता, त्याच्यानंतर अनेकांनी याच्या संदर्भात भाष्य केलं होते. आपल्या राज्याचे माननीय वनमंत्री गणेशजी नाईक यांनी सुद्धा याच्या संदर्भात भाष्य केलं होतं की आम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांना घरांच्या किमती करण्यासंदर्भात आम्ही निवेदन देऊ. पण त्याच्यानंतरही सिडकोवरती काहीही परिणाम होत नव्हता. हम करे सो कायदा याच मतावरती Cidco ठाम होती. पण आता मात्र दस्तूर खुद नगर विकास मंत्री ज्यांच्या अंडरमध्ये Cidco ही संस्था काम करते, लक्षात घ्या, आणि म्हणून कुठेतरी हा जो काही निर्णय आहे नगरविकास मंत्र्यांनी घेतलेला निर्णय, त्याशिवाय गृहनिर्माण मंत्र्यांनी घेतलेला निर्णय हा मात्र सर्वस्वी सिडकोला मान्य करावा लागणार आहे. आणि म्हणून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांचा तो फोन, एक फोन मात्र कुठेतरी एवढ्या आपल्या सिडकोच्या विजेत्यांचं नशीब पालटवू शकतं किंवा नक्कीच त्यांना दिलासा देऊ शकतं, हे मात्र आपण ठामपणे सांगू शकतो. आणि म्हणून विजेत्यांचं खरंच मी पुन्हा एकदा अभिनंदन करेन की त्यांनी हा लढा सोडलेला नाही, ते कुठेही त्यांनी हार मानलेली नाही, कुठेही ते खचून गेलेले नाही आहेत, आम्ही लढत राहू असं त्यांनी ठामपणे याच्यावर मात्र दाखवून दिलेलं आहे. कारण मुंबईपासून ते उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या गावी दरेगावापर्यंत त्यांनी प्रवास करून तेथे त्यांची भेट घेतलेली आहे. शिवाय नवी मुंबईमध्ये अनेक जणांनी भेट घेतल्याचे आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी हा सगळा जो काही लढा आहे त्याचंच यश कुठेतरी जवळ आले. आता हे सगळे विजेते आपल्या यशाच्या जवळ पोहोचलेत, नक्कीच याला यश येईल आणि आपल्या विजेत्यांचं जे काही घराच्या किमती आहेत ते कमी होतील आणि त्याला न्याय मिळेल, एवढी मात्र आपण अपेक्षा करायला हरकत नाही. इथे एक अतिशय महत्त्वाचा पॉईंट मला सांगावासा वाटतो. त्यांनी काय नेमकं घडलेलं बघा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Cidco विजेत्यांचे घरांच्या वाढीव दरांचे प्रश्न ऐकून घेतले, तसेच घरांचे दर कसे कमी करण्यात येतील यासाठी कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यासोबतच Cidco सोडतधारक सुमित साठे, प्रज्ञा रावळ, महेश शेगर आणि इतर Cidco विजेत्यांना व्यवस्थापकीय संचालक विजय सिंगल यांनी भेट द्यावी अशी सूचना केली. आता हे सगळे विजेते सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजयजी सिंगल यांची सुद्धा भेट घेणार आहेत. ते समोरासमोर बसून याच्यावरती डिस्कशन करणार आहेत आणि नेमकं याच्यावर काय तोडगा काढता येईल हे अंतिमतः ठरवणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.